एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. गुड इव्हनिंग, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या येस परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली मराठी उतारे यावर आहे. उचला आजच्या या उतारा उतार्याचा अभ्यास करू आपण. या उतार्याखालील पाच प्रश्न त्यांचा अभ्यास करू. पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला उतारा वाचन हा करतेवेळी या उतार्यावरती नेमकं काय प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्याला लक्षात येईल त्या ठिकाणी. तर चला आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी आपण पाहूया. वरील उतार्याचा मुख्य विषय आहे. पर्याय ए परोपकार, पर्याय बी कौटुंबिक आनंद, पर्याय सी व्यक्ती व समाज, पर्याय डी कौटुंबिक जबाबदारी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी? व्यक्ती आणि समाज यांचे नाते कशासाठी आहे? अद्वैत, द्वैत, दगड इमारत, सत्य मिथ्या, डी प्रपंच कुटुंब. प्रश्न क्रमांक तीन, अद्वैत म्हणजे ए आनंद, बी एकत्व, सी परमार्थ, डी वैरभाव. प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार काय आहे? कोणती गोष्ट कुटुंबाच्या नाशास कारणीभूत ठरेल? ए अद्वैतवादी जाणीव, बी प्रपंच, सी सुखोपभोग, डी संकुचित स्वार्थ. प्रश्न क्रमांक पाच, सुखी कुटुंबाचे रहस्य. ए परमार्थ साधना करणे, बी परोपकार करणे, सी कुटुंबाचे रक्षण करणे, डी इतरांच्या सुखात स्वतःचे सुख मानणे. तर आपण हा उतारा आणि त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ, म्हणजे आपल्याला नेमकं या उतार्यामध्ये ह्या उतार्याखालील जे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी शोधता येतील. भारतीय संस्कृतीत समाजाला महत्त्व आहे की व्यक्तीला? समाजासाठी व्यक्ती आहे. पहा, समाजासाठी व्यक्ती आहे, व्यक्ती म्हणजे माया आहे, समाज सत्य आहे, अद्वैत सत्य आणि द्वैत मिथ्या आहे. अद्वैत सत्य आणि द्वैत मिथ्या आहे. श्री शंकराचार्य संसाराला मिथ्या मानतात. शंकराचार्य काय म्हणतात? संसाराला मिथ्या मानतात. याचा अर्थ काय? व्यक्तीचा संसार मिथ्या आहे. माझ्या आजूबाजूला दुःख असताना मी एकटा सुखी होऊ पाहणे म्हणजे भ्रम आहे. माझ्या आजूबाजूला दुःख असताना मी एकटा सुखी होऊ पाहणे म्हणजे भ्रम आहे. आजूबाजूला आग लागली असता माझे एकट्याचे घर सुरक्षित कसे राहील? जगात केवळ स्वतःसाठी पाहता येणार नाही. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती जर केवळ स्वतःपुरते पाहिल तर कुटुंबाचा नाश होईल. पहा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती जर केवळ स्वतःपुरते पाहिल तर कुटुंबाचा नाश होईल. त्या कुटुंबात आनंद कसा दिसेल? समाधान कसे नांदेल? ज्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती पहा, ज्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती इतरांच्या सुखात स्वतःचे सुख मानते तेच कुटुंब भरभराटे सुखी व आनंदी दिसेल. जो नियम कुटुंबाला लागू तोच समाजाला, जो नियम कुटुंबाला लागू तोच समाजाला, सर्व संसाराला. आपण समाजासाठी आहोत, मानवजातीसाठी आहोत, सर्व प्राणीमात्रांसाठी आहोत. दगड अलग पडला तर त्याला अमरता येते, त्याला महत्त्व येते. आपण या समाजाच्या सुंदर इमारतीत योग्य ठिकाणी बसले पाहिजे, ते ते व तेथे शोभले पाहिजे. उतारा वाचन केलेलं आहे. आता उतार्याखालील प्रश्नांचं आपण वाचन करू, त्याचे पर्याय वाचू आणि त्यातलं आपण योग्य उत्तर जे आहे ते आपण पाहू. वरील उतार्याचा मुख्य विषय आहे का आहे? परोपकार आहे का? कौटुंबिक आनंद आहे का? सी व्यक्ती व समाज, डी कौटुंबिक जबाबदारी. या उतार्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे नेमकं? उतार्यामध्ये आपल्याला परोपकार काय आलेला आहे का? नाही. कौटुंबिक आनंदाविषयी दिलेला आहे का? नाही. तर व्यक्ती व समाज सी आणि डी काय आहे? कौटुंबिक जबाबदारी. पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे? समाजासाठी व्यक्ती आहे, व्यक्ती म्हणजे माया आहे, समाज सत्य आहे. पुन्हा काय म्हणलेलं आहे? नियम कुटुंबाला लागू तो समाजाला, सर्व संसाराला आपण समाजासाठी आहोत. म्हणजे या ठिकाणी काय दिलेलं आहे? वरील उतारा व्यक्ती आणि समाज यावर याचा मुख्य विषय काय आहे? व्यक्ती आणि समाज हा त्याचा मुख्य विषय आहे. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, व्यक्ती आणि समाज यांचं नातं कशासाठी आहे? व्यक्ती आणि समाज यांचं नातं कशासाठी आहे? अद्वैत द्वैत, दगड इमारत कशासाठी आहे? सत्य मिथ्या, प्रपंच कुटुंब. पर्याय क्रमांक ए अद्वैत द्वैत, बी दगड इमारत, पर्याय क्रमांक सी सत्य मिथ्या, पर्याय क्रमांक डी प्रपंच कुटुंब. पहा काय दिलेलं आहे? व्यक्ती म्हणजे माया आहे आणि समाज सत्य आहे. अद्वैत सत्य आणि द्वैत मिथ्या आहे. अद्वैत म्हणजे सत्य आहे आणि द्वैत म्हणजे मिथ्या आहे. मग व्यक्ती आणि समाज यांचं नातं कशासाठी आहे? तर पर्याय क्रमांक तीन येणार नाही हो. पर्याय क्रमांक तीन कसं येईल? प्रपंच आणि कुटुंब यासाठी व्यक्ती आणि समाज यांचे नाते आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. या ठिकाणी काय दिले? व्यक्ती आणि समाज यांचं नातं सत्य मिथ्यासारखं आहे का? नाही. म्हणजे एक खोटा आणि एक खरा आहे का? नाही. पुढचा प्रश्न, अद्वैत म्हणजे ए आनंद, बी एकत्व, सी परमार्थ आणि डी वैरभाव. अद्वैत म्हणजे काय? ए आनंद, बी एकत्व आणि सी परमार्थ, डी वै वैरभाव. द्वैत, अद्वैत आणि द्वैत. अद्वैत सत्य आणि द्वैत मिथ्या आहे म्हणते. शंकराचार्य संसाराला मिथ्या मानतात. म्हणजे सी म्हणजे पर्याय क्रमांक सी परमार्थ. वैरभाव येणार नाही तिथं.
वैरभाव कसं येईल? येणार नाही. म्हणजे अद्वैत म्हणजे परमार्थ. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. कोणती गोष्ट कुटुंबाच्या नाशास कारणीभूत ठरेल? अद्वैतवादी जाणीव येणार नाही, प्रपंच नाही, सुखोपभोग नाही, संकुचित स्वार्थ म्हणजे स्वतःपुरता स्वार्थ ही गोष्ट कुटुंबाच्या नाशास कारणीभूत ठरेल, म्हणजे कुटुंबाचा नाश होईल. असं जर प्रत्येकजण स्वतःसाठी म्हणलं, कुटुंबातील व्यक्ती जर स्वतःसाठीच हे केलं तर आपल्या कुटुंबाचा काय होईल? नाश होईल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं? प्रश्न क्रमांक पाच. सुखी सुखी कुटुंबाचे रहस्य पर परमार्थ साधना करणे नाही, परोपकार करणे येणार नाही. पर्याय क्रमांक सी कुटुंबाचे रक्षण करणे नाही, तर इतरांच्या सुखात स्वतःचे सुख मानणे म्हणजेच सुखी, हेच कुटुंबा सुखी कुटुंबाचे रहस्य आहे. इतरांच्या सुखात स्वतःचे सुख मानणे, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तशी काही मराठी उतारा, त्यामध्ये आपण काय करू, सर्वप्रथम या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू आणि मग नंतर त्या उतारा वाचू आणि मग उतार्याचे आपण हे करू, म्हणजे जेणेकरून काय होईल की उतारा प्रश्न वाचून उतारा वाचत असताना आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती काय आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला उतारा वाचन करतेवेळी ते लक्षात येतील. तर पहा, त्यातील पहिला प्रश्न काय आहे, तृप्त मनाला समाधान देणारे ग्रंथ कोणते? पर्याय क्रमांक ए भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद. बी रामायण, महाभारत. पर्याय क्रमांक सी ज्ञानेश्वरी, अभंगवाणी. डी रामदासांचे दासबोध. रामदासांचे दासबोध. प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे, कोणते शीर्षक उतार्याला अधिक समर्पक ठरेल? ए बिलहन चित्रण, B Bible, C Quran, D पुस्तक माणसाचा खरा मित्र. प्रश्न क्रमांक तीन, वर्तमानपत्राचे आयुष्य किती दिवस असते? ए पाच, बी तीन, पर्याय क्रमांक सी आहे एक, पर्याय क्रमांक डी आहे दोन. प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार काय आहे? गाळलेल्या जागा भरा. काही पुस्तके टिंबटिंब तर काही टिंबटिंब असतात. ए अल्प आयुषी दीर्घ आयुषी, बी उत्साही आतुर, सी अमोल बहुमोल, डी स्थायी अस्थायी. प्रश्न क्रमांक पाच, पुस्तकाला मित्र का म्हटले आहे? पुस्तके खोटे बोलतात. पर्याय क्रमांक बी आहे पुस्तके मन खुले करतात. सी उचकी मानवाला फसवतात. डी पुस्तकांचे आयुष्य कमी असते. आता आपण हे पाच प्रश्न आणि त्या प्रश्नांखाली चार चार पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण हे प्रश्न वाचून उतार्याकडे जाऊ, म्हणजे आपल्याला या उतार्यामधील नेमके या उतार्याची आपल्याला उत्तरं वाचन करतेवेळी मिळतील आपल्याला. पहा, पुस्तकासारखा मित्र नाही असे म्हणतात. पुस्तकासारखा मित्र नाही असे म्हणतात. इतर मित्र आहेत पण ते कधी रागावतात, कधी चिडतात, तर कधी चेष्टा करतात, कधी वेळेच्या अभावी उपयोगी पडत नाहीत, कधी ते आपले अंतरंग खुले करत नाहीत, ते आपणापासून काहीतरी लपवून ठेवतात. परंतु पुस्तके तसे नाही. त्याला जवळ करण्याचा अवकाश की ते आपले अंतरंग खुले करतात. पुस्तक आपले अंतरंग खुले करतात. ते कधी फसवत नाही, कधी चुकवत नाही, क नेहमी अगदी आपल्या सेवेस तयार असते. पुस्तकाचे पुष्क पुस्तकांचे पुष्कळ प्रकार आहेत. पुस्तकांचे पुष्कळ प्रकार असतात. काही पुस्तके अल्पायुषी तर काही दीर्घायुषी असतात. त्यांचे आयुष्य त्यांच्यामधील विचारावर अवलंबून असते. त्यांचे जे आयुष्य असते त्यांच्या विचारावरती अवलंबून असते. त्यांचे आयुष्य त्यांच्या त्यांच्यामधील विचारावर अवलंबून असते. विचार जितके स्थायी तितके पुस्तके स्थायी. स्थायी म्हणजे कायमस्वरूपी. विचार जितके स्थायी तितकी पुस्तके स्थायी. वर्तमानपत्राचे आयुष्य एक दिवस सकाळी उत्साहाने व आतुरतेने आपण वाचतो. वर्तमानपत्राचे आयुष्य एक दिवस सकाळी उत्साहाने व आतुरतेने ते आपण वाचतो, पण त्याचे पारायण करतो असे कोणी म्हणेल तर योग्य होणार नाही. पारायण म्हणजे सतत सतत वाचणे. वर्तमानपत्र म्हणजे न्यूजपेपर आपला.
मासिकांचे आयुष्य एक महिना. मासिकाचे आयुष्य किती? एक महिना. परंतु काही पुस्तके सदा सर्व काळ बहुमोल असून तृप्त मनाला समाधान देतात. भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद वगैरे या प्रतीचे ग्रंथ. पहा, भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद वगैरे या प्रतीचे ग्रंथ म्हणजे कोणत्या प्रतीचे? बहुमोल. काही पुस्तके सदा सर्व काळ बहुमोल असून मनाला तृप्त असून तृप्त मनाला समाधान देतात. बरोबर आहे. आता आपण हा उतारा वाचन केलेला आहे, उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक एक का आहे? प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक एक का आहे पहा. तृप्त मनाला समाधान देणारे ग्रंथ कोणते? पहा, तृप्त मनाला समाधान देणारे ग्रंथ शेवटची ओळ आहे. काही पुस्तके सदा सर्व काळ बहुमोल असून तृप्त मनाला समाधान देतात. भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद वगैरे या प्रतीचे ग्रंथ. म्हणजे कोणत्या प्रतीचे ग्रंथ ते? हॅलो, कट केलेलं समजत नाही का बाळा तुला?
हॅलो.
तास चालू आहे लाईव्ह तासिका, फोन कट केलता ना मी तुझा. तर कोणते तृप्त मनाला समाधान देणारे ग्रंथ कोणते? भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद. या आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? भगवद्गीता, बायबल, कुराण, वेद ही जी पुस्तकं आहेत ते तृप्त मनाला समाधान देणारे ग्रंथ आहेत. रामायण, महाभारत नाही, याचा उल्लेख आलेलाच नाही. रामदासाचे बोध नाही, उतार्यात त्याचा उल्लेख. ज्ञानेश्वरी आणि अभंगवाणी आहे का उतार्यात त्याचा उल्लेख नाही. तर प्रश्न क्रमांक एक उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक आलं. चला, प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, कोणते शीर्षक उतार्याला अधिक समर्पक ठरेल? बिलन चित्रण हे ठरेल का? नाही. बायबल, बायबल विषयी सांगितले का उतार्यामध्ये? उतार्या शीर्षक म्हणजे या उतार्याविषयी काय, म्हणजे या उतार्यामध्ये कशाविषयी माहिती सांगितली आहे त्यावरून आपण त्याचं शीर्षक ठरवायचं. कुराण विषयी माहिती सांगितली का? नाही. तर पुस्तक माणसाचा खरा मित्र म्हणजे पुस्तकाविषयी या उतार्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. पुस्तकाविषयी काय काय सांगितले बघा. पुस्तक हे कधी आपल्याला रागावत नाहीत, ते कधी आपली चेष्टा करत नाहीत, ते कधी आपल्याला चिडवत नाहीत. पहा, रागाव ते आपले मित्र कधी रागावतात, चिडवतात, चेष्टा करतात, ते आपले अंतरंग खुले करत नाहीत. पण पुस्तके नेहमी अंतरंग पुस्तके अंतरंग खुले करतात, कधी ते आपल्याला फसवत नाहीत. बरोबर आहे, कधी चुकवत नाहीत, नेहमी आपल्या सेवेस तत्पर असतात.
विघ्नेश बरोबर बोल आहे ना, ग्रुप का नंबर है यार, कर दीजिए.
म्हणजे या उतारा हा उतारा कशाविषयी माहिती सांगणारा आहे? तर हा उतारा पुस्तकाविषयी माहिती सांगणारा आहे आणि त्यामध्ये पुस्तक माणसाचा खरा मित्र, आपले जे मित्र आहेत त्यांच्यापेक्षा पुस्तक माणसाचा खरा मित्र, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. चला, ज्यांचा आलेला आहे त्यांचं अभिनंदन. वीर भोसले, कार्तिक तिकटे, सिद्धांत सौदागर, काटे, रोटे, श्रुतिका, पार्थ, बच्चाव, गुळानी, गित्ते, सोहम, गवारे. छान, बऱ्याच विद्या. गौरी, हसन, शिंदे, सानिका, श्रुतिका, युवान, काटकर, चेके. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? वर्तमानपत्राचे आयुष्य किती दिवस असते? आपल्याला उतार्यामध्ये काय दिले? वर्तमानपत्र म्हणजे काय असतं? काल ज्या दिवसभरामध्ये घटना घडल्या आपल्या भा देशामध्ये, भारतामध्ये किंवा जगामध्ये, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, याची माहिती त्या वर्तमानपत्रामध्ये दिलेली असते. त्या आपण बातम्या म्हणून त्या वाचन करत असतो. मग ते कधीपर्यंत? समजा एखादी घटना घडली, काल पाऊस पडला, ती बातमी काल समजा माझं गाव उदगीर आहे, उदगीरमध्ये खूप मोठा पाऊस पडला, जिकडे तिकडे उदगीर हा जलमय झाला, म्हणजे जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं. मग ही उद्या आपल्याला वाचायला त्याच्यामध्ये एक चांगलं वाटतं बातमी. पण तीच आपण ती वर्तमानपत्र का आज आपण सकाळी वर्तमानपत्र आणलं, दिवसभर ते संध्याकाळ होता होता ते वर्तमानपत्र जुनं होऊन जातं, बरोबर आहे, म्हणजे जुनंच झालं ना. उद्या आपण ते वाचतो का? नाही. उद्या जे सकाळी येणारं वर्तमानपत्र आहे ते वाचतो. आज घेतलेलं वर्तमानपत्र पुढं, म्हणजे या वर्तमानपत्राचं आयुष्य किती दिवस आहे? पाच दिवस आहे का? नाही. पाच दिवस कोण त्याला बघत बसायला, पुन्हा रद्दीमध्ये जाते ते. तीन दिवस नाही. तर त्या वर्तमानपत्राचं आयुष्य हे एक दिवसाचं आहे. किती दिवसाचं आहे वर्तमानपत्राचं आयुष्य? तर ते वर्तमानपत्राचं आयुष्य हे एक दिवसाचं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. दोन दिवसाचं आहे का? नाही, दोन दिवसाचं पण. तर वर्तमानपत्राचं आयुष्य हे एक दिवसाचं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. श्रुती कदम, सुशांत, नेत्रा काटकर, शिंदे, शेळके, सई, सोहम, जान्हवी, श्लोक धपाटे, सचिन, सोहम, पलक, जाधव, दडस, सानिका धपाटे, पार्थ, हसन, बच्छाव, जयराम, सय्यद, काळे, युवान, महामुनी, गुळाने. छान, व्हेरी गुड. सर्वांचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. पहा, प्रश्न क्रमांक चार काय? गाळलेल्या जागा भरा. काही पुस्तके टिंबटिंब तर काही पुस्तके टिंबटिंब असतात. आपल्याला उतार्यामध्ये दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? काही पुस्तके आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? काही पुस्तके हे दीर्घ आयुष्य असतात तर काही पुस्तके हे अल्पायुष्य असतात. पहा, उतार्यामध्ये या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे का आहे, काही पुस्तके अल्पायुष्य तर काही दीर्घायुष्य असतात. मग त्या गाळलेल्या जागी काय येईल? काही पुस्तके अल्पायुष्य तर काही दीर्घायुष्य. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? अल्पायुष्य. काही पुस्तके टिंब टिंबच्या जागी काय येईल इथं? अल्पायुष्य. पुढं काय? तर काही टिंब टिंब असतात. कसे असतात? तिथं काय येईल? दीर्घायुष्य. म्हणजे काही अल्पायुष्य असतात तर काही दीर्घायुष्य असतात. उत्साही आतुर येईल का? नाही. अमोल बहुमोल येईल का? नाही. स्थायी अस्थायी येईल का? नाही. तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. दडस, शेख, मुन्ना, बच्चाव, रोनक, शेळके, निंबाळकर, श्रुती, सई, धपाटे, कार्तिक, शिर्के, काटकर, अमोल, युवान, चव्हाण, चैत्रा, कृष्णाली, अनुज, दुर्गा मंदाडे, पलक, पार्थ, सय्यद. आज माझा वाढदिवस आहे. चला तासिका संपल्याच्या नंतर आपण तुमचा वाढदिवस साजरा करू. सानिका, आयु आयुष, पार्थ, कदम, युवान, दुर्गा, छान, व्हेरी गुड. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुस्तकाला मित्र का म्हटले आहे? पर्याय ए, पुस्तके खोटे बोलतात म्हणून त्याला मित्र म्हटले का? नाही. पुस्तके मन खुले करतात? हो, पुस्तके मन खुले करतात. आपले मित्र मन खुले करत नाही. उचकी मानवाला फसवतात? पर्याय सी येईल का? नाही. पुस्तकांचे आयुष्य कमी असते का? नाही. काही आयुष्य कमी असणारे असतात आणि काही म्हणजे अल्पायुष्य असतात आणि काही दीर्घ आयुष्य म्हणजे आयुष्य जास्त असणारे. तर काय असेल? पुस्तके मन खुले करतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.